खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
कोलकाता येथील घटनेचा अलायन्स हॉस्पिटलनं केला निषेध. कोलकाता येथील मेडिकल कॉलेजमध्ये झालेल्या भीषण गुन्ह्याचा तीव्र वेदना आणि निषेध व्यक्त करीत येथील अलायन्स हॉस्पिटलमधील OPD विभागातील कामकाज शनिवारी दिवसभर बंद ठेवण्यात आलं. एका तरुण वैद्यकीय विद्यार्थिनीवर क्रूरपणे बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली होती. या घृणास्पद कृत्यानं केवळ वैद्यकीय क्षेत्रालाच हादरून सोडलं नाही, तर संपूर्ण देश हादरलाय. हा क्रूर गुन्हा विद्यार्थ्यांसाठी सुरक्षितता आणि सुरक्षिततेच्या समस्येवर लक्ष देण्याची तातडीची गरज अधोरेखित करतो. विशेषतः ज्या वैद्यकीय संस्थेमध्ये विद्यार्थी समाजसेवेसाठी आपले जीवन समर्पित करतात, अशा घटना केवळ वैयक्तिक हक्काचं उल्लंघन नसून मानवी जीवनाचा सन्मान राखण्यासाठी झटणाऱ्या संपूर्ण वैद्यकीय समुदायावर हल्ला आहे. अशा तीव्र भावना व्यक्त करत या आंदोलनात हॉस्पिटलमधील सर्व स्टाफ व प्रशासकीय अधिकारी सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.